चौंडेश्वरी जवळील वळण बनले धोकादायक, अपघाताची संख्या वाढली. चौंडेश्वरी सुतगिरणी जवळ असणारे वळण अत्यंत धोकादायक बनलंय. या वळणावर अनेक अपघात घडले आहेत. अपघातांची संख्या वाढली असून यावर उपाययोजना करण्यात यावी अशी मागणी प्रवाशातून होत आहे. रस्त्याच्या रुंदीकरणामुळे जयसिंगपूर बायपास चौंडेश्वरीजवळ धोकादायक वळण निर्माण झाले आहे. या वळणावर गेल्या काही दिवसांपासून अपघातांची मालिका सुरू झाली आहे. कोल्हापूरहून जयसिंगपूर तसेच शिरोळवाडीकडे जाण्यासाठी बायपास मार्ग आहे. गेल्या दिवसात या वळणावर अनेक अपघात झाले असून त्यात काही जणांचा जीवही गेलाय, तर अनेक जण जखमी झाले आहेत. यामुळे अपघात टाळण्यासाठी या रस्त्याच्या दोन्ही बाजूला 3 गतिरोधक निर्माण करावेत अशी मागणी होत आहे. काही वर्षांपूर्वी रस्त्याचे रुंदीकरण करण्यात आले होते. कोल्हापूरपासून पुढे जयसिंगपूरच्या दिशेने सांगली जिल्ह्यापर्यंतच्या रस्त्यांच्या रुंदीकरणाचे काम चालू होते. गेल्या काही महिन्यांपूर्वी हे काम बंद झाले आहे. सदर रस्ता रुंदीकरणाच्या वेळी चौंडेश्वरी अगोदर असलेल्या वळणापेक्षा रस्ता रुंदीकरणादरम्यान झालेले वळण आणखीनच धोकादायक बनलंय. अगोदरपेक्षा रस्ता चांगला व रुंद झाल्याने वाहनांचा वेग प्रचंड वाढलाय. रात्री व पहाटेच्या वेळी सदर वळण वाहन चालकाच्या लक्षात येत नाही. तत्पूर्वी या वळणावर अपघाताचे प्रमाण वाढू लागल्यानंतर सार्वजनिक बांधकाम विभाग लक्ष देण्याची गरज होती. MAHANKARYA NEWSसाठी जयसिंगपूरहून संदीप इंगळे.